काय आउट होत नाही त्या, त्यांच्या नादात दोन किलो कमी झाले. ओके, तळ्यात माळ्यात तळ्यात तळ्यात असं ह्याच्यामुळे चालू होतो. होईन इकडे सारखा जरा, तुम्ही लय आधी उड्या मारायला, तुम्ही जा आय शेजारी शेजारी इकडे थांबा, हाताला धरून वाढायला लागले त्या. ओके, तळ्यात मला माहित होतं, आता तुम्ही या जाणार आहात, या रेडी बाळा इथं थांब लागेल. ओके, माळ्यात तळ्यात तळ्यात. ओके, तळ्यात उड्या मारल्या वजन कमी होते हो म्हणून. ओके वहिनी अलीकडे थोडं, चला रेडी. माळ्यात किती आउट झाल्या? अय मी नाही, पुढे जाऊन माघारी आलो की ह्या एक गेलत्या, ह्या एक गेलत्या, ह्या दोघी गेलत्या, बरोबर ना? ये वहिनी, ज्या आउट झाल्या त्या बसून घ्या, धन्यवाद. परत चान्स पाहिजे का एक? या बाबा चला, काय करावं, भांडायला लागले त्या मला. ओके, आता आउट झाले की आउट वहिनी, आता बिलकुल चिटिंग नाही. ओके चला तळ्यात वहिनी ओ कडन इकडून जाऊन बसा. ओके, तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात, हा इकडून जावं मागे ना. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात.
स्वप्नाली प्रवीण कटके.
वहिनी आजार आहेत का? हा, आवाज येऊ द्या की मागा आवाज गेला पाहिजे.
स्वप्नाली प्रवीण कटके.
घ्या उखाणा छान.
चांदीचे जोडवे सौभाग्याचे लेणे, प्रवीणरावांचे नाव घेते कटक्यांची सून.
कशात काय आणि फटक्यात पाय, मेळ तरी जमला का? मेळ जमवायचा हो व्यवस्थित.
अपेक्षा विशाल कटके.
बरं, एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आवाज तुमचा एकदम छान आहे, चांगला उखाणा घ्या. मी शिकवू का? तीन हजार पाट आहेत, काळजी नका करू.
गोकुळामध्ये श्रीकृष्ण वाजवतो बासरी, विशालरावांच्या प्रेमामुळे झाले सुखी सासरी.
वा छान.
प्रिया सौरभ कटके.
लय हसायला लागलेत बाबा, लॉटरी बिटरी लागली काय तुम्हाला कार्यक्रमाच्या आधीच?
पैठणीचा खेळ खेळण्यासाठी मी आहे हौशी, पैठणीचा खेळ खेळण्यासाठी मी आहे हौशी, सौरभरावांचे नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
वा वहिनी, असं मेळ जमवायचं असते.
स्नेहल मंगेश ढवळे.
काय म्हणताय? बरं घ्या चांगला उखाणा.
दसरा दिवाळीच्या संपल्या सगळ्या ऑफर, दसरा दिवाळीच्या संपल्या सगळ्या ऑफर, मंगेश राव आहेत फोटोग्राफर.
वा आलेत का? बरं, चांगली जोडी आहे मग.
सुप्रिया सागर कटके. चांदीच्या ताटात खडी साखरेचे खडे, चांदीच्या ताटात खडी साखरेचे खडे, सागररावांचे नाव घेते होम मिनिस्टर पुढे.
सारिका भूषण का
काय म्हणला हो? तुमचा आवाजच येईना, तुमचा कसा बसला काय की?
सारिका भूषण कारभार.
सायलीला सुकटके.
तुम्हाला काही गडबड आहे का? सायलीला आलं सोकट
पौर्णिमेच्या चंद्राभोवती चांदण्यांची दाटी, पौर्णिमेच्या चंद्राभोवती चांदण्यांची
पंधरा मी जास्त काय बाळा, तू शांताराम मागे बस. थांबा, गडबड व्हायला लागली वहिनी. आपण मी तीन तास इथंच आहे, कुठं जाणार नाही, काय टेन्शन घेऊ नका. काय खरं नाही बाबा.
पौर्णिमेच्या चंद्राभोवती चांदण्यांची दाटी, लालासरावांचं नाव घेते होम मिनिस्टरसाठी.
होम मिनिस्टरच्या दिवशी.
पूजा नवनाथ कटके.
बर, शांत होऊ द्या, काय गडबड नाही, निवांत होऊ द्या. ओके.
रायगड किल्ल्यावर स्थापन केले शिव छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य. नवनाथ रावांचं नाव घेते, बोलून जय जय महाराष्ट्र.
माझे नाव तनुजा संतोष कटके.
माझं नाव सचिन सावंत. माझं नाव कशाला काय शाळेत आहे का आपण? वहिनी डायरेक्ट नाव सांगा ना, उखाणा घ्या आता, उखाणा घ्या.
थांबा एक मिनिट.
बसू का इथे थोड्या वेळ? म्हणलं की पुढे आणि मळ्यात म्हणलं की पाठीमागे, आणि चुकलं की समोरच्या खळ्यात, म्हणजे चुकलं की बसून घ्यायचं. ओके, सोपी गेम आहे, व्यवस्थित उड्या मारा. पलीकडे स्टेज आहे. वहिनी इकडं लक्ष ठेवा. मळ्यात मळ्यात असं तुम्ही आउट झालात. असू द्या हो वहिनी, थांबा आता एक चान्स नाही हो, थांबा की माझ्या आधीच तुम्ही होम मिनिस्टर झाला हो. हे का चान्स दिला माहित आहे का? मी पहिलं सिरियल करायचो भूताचा वाडा, म्हणून एक डाव भूताचा यांना माफ. आता आउट झालं की आउट, एक पाय पुढे जरी गेला तरी आउट. ओके, चालूच राहू द्या. तळ्यात तळ्यात सगळ्या हुशार आहेत भिवरीच्या वहिनी बाबा. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. हा तुम्हीच आउट झाला, किती गडबड वहिनी, जाऊ बरं इकडे सारखा वहिनी, पलीकडे तुम्हाला आउट करतो. इकडे सारखा पलीकडे तुम्ही इकडे सारखा, मला थांबायचं इथं. हा असं उड्या मारल्या वजन कमी होते हो म्हणून. ओके वहिनी अलीकडे थोडं. चला रेडी. मळ्यात किती आउट झाल्या? अय मी नाही, पुढे जाऊन माघारी आलो की ह्या एक गेलत्या, ह्या एक गेलत्या, ह्या दोघी गेलत्या, बरोबर ना? ज्या आउट झाल्या त्या बसून घ्या. धन्यवाद. परत चान्स पाहिजे का एक? या बाबा चला, काय करावं, भांडायला लागले त्या मला. ओके, आता आउट झालं की आउट वहिनी, आता बिलकुल चिटिंग नाही. ओके चला तळ्यात वहिनी हो कडन इकडून जाऊन बसा. धन्यवाद. ओके माळ्यात तळ्यात तळ्यात. बाबा चालू व्हायच्या आधीच. हा वहिनी सावकाश खेळा, काय गडबड नाही. चला रेडी. तळ्यात असं एक आणि दोन. धन्यवाद वहिनी, टाटा, सावकाश जावा. मळ्यात असू द्या. हा उखाणा नाही जमला, तळ्यात मळ्यात तरी जमू द्या. आवर राहू द्या. आता आउट झालं की आउट. ओके वहिनी रेडी? चला तळ्यात मळ्यात मळ्यात. धन्यवाद, जावा. ओके तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. हा इकडून जावा मागटना. इथं दोघी जणी तिघी जणी या आणि अजून दोघी या. वहिनी तुम्ही या, तुम्ही पण या आणि मागच्या एक या. ओके चला आता ह्यांच्याकडे लक्ष द्या, हे आउट होणार आहेत बघा. चला रेडी? मळ्यात. शांताराम तुझं काय मध्येच काय बाबा. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. वहिनी चला रेडी? मळ्यात. पलीकडच्या इकडं कोण नाही. बर तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. आ!
हात गेलाय, पाय नाही.
हल्लं तरी आउट आहे म्हणलं वहिनीने पार पायाच पडले त्याच्या. चला असू द्या. ओके ओके तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. वहिनी तुम्ही आउट झाला हो. हात कोणी टेकवायला सांगितले? हात टेकलेत. हल्लं तरी आउट आहे सांगितलं, हात टेकले तरी आउट नाही हल्ला. मळ्यात मळ्यात. मला चूक व्हायला लागलं ते असं करून. ओके बाळा तू बसून घे, पडचिन बिडचिन मध्ये ह्यांच्या गेमच्या नादात बघत नाही. तू खाली बस बाळा, माग जा थोडा वेळ. हा पाडत्याला तुला, बाकी नाही काय. ओके तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. पलीकडच्या दोघी. धन्यवाद. ओके तळ्यात सगळ्यात आधी वहिनी. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. कोणच नाही. इकडे उड्या मारतो त्या, काय आउट होत नाही त्या. त्यांच्या नादात दोन किलो कमी झाले. ओके तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. असं ह्याच्यामुळेच आलो होतो. वहिनी इकडे सारखा जरा, तुम्ही लय आधी उड्या मारायला तुम्ही जा. आय शेजारी शेजारी इकडे थांबा, हाताला धरून वाढायला लागले त्या. ओके तळ्यात. मला माहित होतं आता तुम्ही या जाणार आहात. या रेडी बाळा, इथं थांब लागेल. ओके मळ्यात तळ्यात तळ्यात. ओके तळ्यात. अहो, माहिती होतं. इकडे या आता. एक चान्स आहे का आता? परत परत शंभर टक्के घेतो. त्यांना दिलं नाही भांडायला त्याला मला. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात.
धन्यवाद. शेवटी गेलेच का नाही? इकडे या तुम्ही दोघीतली एक जिंकून संपवतो. वहिनी मळ्यात तळ्यात. बरं असू द्या, हा एक चान्स तुम्हाला. आता आउट झाला. तळ्यात असं. हां बघू आता कोण जिंकते. या इकडं तुम्ही. व्हा. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. ओके तळ्यात. आ! बरं असं दोघींसाठी टाळ्या वाजवा, लय त्रास नको द्यायला.